हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या सेशनमध्ये, आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. ते म्हणजे प्रोक्रास्टिनेशन. येस, आपल्याला माहीत असतं की काम महत्वाचं आहे किंवा ती गोष्ट आत्ता करणं गरजेचं आहे, पण आपण उगाचच चालढकल करत असतो. आज नको उद्या, उद्या नको परवा, मग पुढच्या आठवड्यात. आणि असं करता करता एक दिवस एकदम इमर्जन्सी येते, अगदी अर्जन्सी असते, अगदी महत्वाचं होऊन बसतं आणि मग त्यावेळेस ते खूप अगदी जीवाच्या आकांताने म्हणतो ना आपण की अगदी स्ट्रेस घेऊन ते काम केलं जातं. तर हे जे प्रोक्रास्टिनेशन आहे ह्याच्याविषयी तुम्हाला खूपशा गोष्टी माहीत असतील की प्रॉडक्टिव्ह कसं राहायचं, कसं तुम्ही मोटिवेट राहू शकता, कसं टू do list करायची, मग जे महत्वाचं आहे ते आधी करायचं, जे कमी महत्वाचं आहे ते नंतर करा वगैरे, हे सगळं तुम्हाला माहिती असेल. आत्ता आपण त्याविषयी बोलणारच नाही आहोत. ही जे प्रोक्रास्टिनेशनमुळे जो स्ट्रेस येतो किंवा फिअर ऑफ फेल्युअर येतं की मला अपयश येईल का मी हे प्रोक्रास्टिनेट केल्यामुळे, किंवा एक प्रकारचं एक विचित्र आपल्या मनात फिलिंग्स यायला लागतात की मी चालढकल करतोय किंवा करते हे मला माहिती आहे, पण याच्या ह्या सगळ्या मनातल्या या सगळ्या गोंधळातनं मला आत्ता रिलीज व्हायचंय, जेणेकरून मला नेमकं काय करायला हवं आणि काय नको करायला याकडे फोकस जाईल. म्हणजे जिथे मला करायला हवं त्या गोष्टी सुचतील आणि खरंच मला आतून मोटिवेशन येईल, आतून प्रोत्साहन मिळेल माझ्याच मनातनं की हे काम आत्ता या क्षणी करायला हवं. तर याविषयी आपण बोलणार आहोत, कारण की कसं प्रॉडक्टिव्ह राहायचं हे सगळ्यांना माहिती आहे, पण ती जी आतल्या मनातली जी भावना आहे, जो गोंधळ आहे, त्या सगळ्यातनं आपल्याला बाहेर पडायचं आहे. आणि त्यासाठी इमिजिएटली आधी मन शांत करायला हवं. आपल्या जे आतमध्ये जो वादळ तयार झालेला आहे ते चालढकल करण्यामुळे ते आधी शांत झालं की मग आपल्याला आपोआप अपॉर्च्युनिटी, संधी, ते काम करण्यासाठीचे सोपे सोपे उपाय सगळं सगळं सुचेल आणि आपोआप ते दिसेलही, कारण की त्यामुळे मन शांत झालं असेल त्यावेळेस. ओके, तर सुरू करूयात. जे कोणी पहिल्यांदा बघतात आणि जे परत परत मला बघतात, welcome or welcome back. Thank you so much या चॅनलला मला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद देण्यासाठी. आणि हा खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, बऱ्याच जणांनी मला रिक्वेस्ट केली होती की ह्याच्यावर एक तुम्ही healing घ्या म्हणून, म्हणून मी केलेला आहे. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे आणि हीलर आहे. या मॅजिकल healing च्या दुनियेमध्ये तुमचं मी स्वागत करते. सो चला आपण आता सुरू करूयात की आपण याच्याकडे बघूया सगळ्यात आधी की काय काय भावना येतात मनामध्ये, काय काय इमोशन्स तयार होतात. म्हणजे मी जसं आत्ता म्हटलं तसं की अपयशाची भावना येते किंवा असं वाटतंय की मला हे कधी करू, कसं करू, कोणाला सांगू, गोंधळ होतोय मनाचा.
असं काही होत असेल तर, किंवा मला हे सुचतच नाही आत्ता नेमकं या कामाविषयीचं जे गणित आहे तेच सुचत नाही ह्या, आणि अजून किंवा सेल्फ डाऊट यायला लागतो, स्वतःवरच शंका यायला लागते किंवा माझं असंच आहे, मी कधीच कुठलं काम वेळेत करू शकत नाही. ह्या सगळ्या स्वतःविषयीच्या अगदी संकुचित भावना किंवा लिमिटिंग बिलीफ्स तयार झाले. तर हे जे सगळं आहे, हे सगळ्यातनं जेव्हा आपण रिलीज होऊ, ह्या सगळ्या भावना रिलीज होतील, तेव्हा आपल्याला नेमकं काय करायचं हे सुचेल. तर आपण आता hooponopono करूया. त्यासाठी सगळ्यात आधी एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Release, release and release, just release. Hands on your heart. बघायचं आपला श्वास कसा चालू आहे. आत्ता आपल्याला एकदम शांत वाटतंय का, का अजूनही ते मनात वादळ आहे? आणि माझ्या मागे हे होपोनोचं healing करायचं आहे, माझ्या मागे म्हणायचं आहे. लक्षपूर्वक व्हिडिओकडे लक्ष द्या, मी काय म्हणतेय त्या वाक्यांकडेही लक्ष द्या. तुम्हाला पटकन इन्स्टंटली रिलीज मिळेल. आणि कोण कोण प्रोक्रास्टिनेट करतं किंवा कामाची चालढकल करतं किंवा काहीही तुमचं आज करेन उद्या करेन असं साधं साध्या गोष्टींमध्ये करतं, त्यांनी मला कमेंट्समध्ये सांगा की मी की हो मी हे करते किंवा करतो, म्हणजे मलाही कळेल की हे तुमच्यापर्यंत पोचतंय आणि तुम्हाला याचा उपयोग होतोय. Okay, so hands on your heart. त्या कामाला समोर आणा, नजरेसमोर, जे अतिशय महत्वाचं आहे आणि गेले कित्येक दिवस कित्येक महिने तुम्ही ते टाळताय, प्रोक्रास्टिनेट करताय. Dear procrastination, dear work, dear काम, या माझ्या चालढकल करण्याच्या वृत्तीला I am sorry, I am really really sorry. मला माहिती आहे हे सगळं वेळच्या वेळी करणं किती महत्वाचं आहे. ही सगळी कामं, ही सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी काय केल्याने मलाच त्याचा फायदा होणार आहे, हेही मला कळतं. I am sorry. हे जे काम आहे ते जर का मी टप्प्याटप्प्याने केलं तर सोपं होईल, सुटसुटीत होईल, हेही मला माहिती आहे. I am sorry, मी उगाचच त्याचा मनामध्ये खूप जास्त बाऊ केलेला आहे. खूप अवघड आहे, मला नाही जमणार, ह्या आणि अनेक भ्रामक कल्पना मी मनात तयार केलेल्या आहेत. I am sorry. मला असंही वाटतं की कोणाच्या तरी सपोर्टशिवाय, मदतीशिवाय मी हे काम करूच शकणार नाही आणि त्यामुळे मी चालढकल करते किंवा करतोय. Please forgive me. हे काम पूर्ण होण्यासाठी कोणी त-, कोणीतरी अवलंबून आहे किंवा कोणावर तरी मी अवलंबून आहे. मी त्या व्यक्तीला ब्लेम करण्यातच पूर्ण वेळ वाया घालवतेय. Please forgive me for that. Please forgive me. कोणाला तरी ब्रे-, ब्लेम करण्यापेक्षा माझ्यासाठी, माझ्या ग्रोथसाठी हे काम अतिशय महत्वाचं आहे. वेळेवर होणं गरजेचं आहे, कारण की वेळ एकदा निघून गेली की परत येत नाही, हे मला कळतं. त्यासाठी प्लीज फॉरगिव्ह मी.
Please forgive me. माझं पूर्ण लक्ष कोणावर तरी ब्लेम करणे, चालढकल करणे, त्या कामाचं मदतीशिवाय कसं होऊ शकत नाही यासाठी करणे, एखादी स्टेप त्या कामाची कोणावर तरी अवलंबून आहे, त्या व्यक्तीने केलं की मी करीन, अशी अनेक कारणं माझ्या मनात आहेत. त्या सगळ्यासाठी please forgive me and thank you. Thank you so much. माझ्या मनाला, माझ्या कॉन्शियस माइंडला ॲटलीस्ट हे कळतंय तरी की मी प्रोक्रास्टिनेट करतेय, मी कामाची चालढकल करतेय. Thank you so much. याचा अर्थ माझं मन आणि मी अलाइनमेंटमध्ये आहोत, एकत्र आहोत, एकरूप आहोत. Thank you. एवढं सगळं होऊनही माझ्या मनात त्या कामाविषयीच्या काही नोंदी, काही आठवणी आहेत, म्हणून तर माझं मन मला सारखं सारखं ही सूचना देतं की ते काम करायला हवं. Thank you. त्यासाठी thank you. And I love my procrastination. I love my this feeling also. कारण की ही फीलिंग, ही भावना मी तयार केली आहे, माझी इमोशन आहे ती, आणि ती रिलीज करण्याची शंभर टक्के जबाबदारी माझी आहे. I take hundred percent responsibility of all my emotions. त्या मी तयार केल्यात. And I promise to myself, आज आत्ता या ठिकाणी मी वचन देते, इथून पुढे कोणत्याही कामाचा मनामध्ये बाऊ करणार नाही. ते काम त्यावेळेत ॲटलीस्ट सुरू तरी करेन आणि टप्प्याटप्प्याने ते पूर्ण करेन. Yes, I promise to myself. आणि जेव्हा जेव्हा मला त्या कामामुळे टेन्शन येईल, भीती वाटेल, तेव्हा तेव्हा मी हा व्हिडिओ बघून hooponopono करून, eft करून स्वतःला रिलीज करेन. I promise to myself. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Release, release and release. First release. Rub your hands, absorb all the healing energy. Ho'oponopono म्हणजे आता जे आपण healing केलं hooponoponoचं, I am sorry, please forgive me, thank you, I love you. त्यानंतर वन झिरो एट टाइम्स म्हणजे एकशे आठ वेळा hooponopono चॅन्ट करायला हवं. तर त्यासाठी पण व्हिडिओ आहे, मी इथे आय बटनमध्ये देईन, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल. आणि ते चॅन्टिंग तुम्ही नुसतं शेजारी लावून जरी ठेवलं तुमचं काम करताना तरीही तुम्हाला रिलीफ मिळेल. आत्ता या क्षणी मला सांगा की तुम्हाला तो स्ट्रेस किंवा ते प्रोक्रास्टिनेशनचं जे म्हणतो ना, एक मनात तो बाऊ केलेला किंवा मनात जे घर करून बसलं होतं, ते किती स्केलनी कमी झालंय. म्हणजे वन टू टेनच्या स्केलवर, एक ते दहाच्या स्केलवर जर का ते दहा पर्यंत होतं किंवा नऊ पर्यंत होतं, तर आता hooponopono करून ते किती कमी झालंय तो आकडा मला सांगा. म्हणजे आधी किती होतं आणि नंतर किती होतं हे कमेंट्समध्ये मला सांगा, म्हणजे मला कळेल की रिलीज झालंय. ओके, आता आपण eft करणार आहोत, emotionalfreedomtechnique. कारण की ह्या ज्या इमोशन्स आपण तयार करतो, ह्या भावना ज्या तयार करतो मनातल्या मनात, ही भीती, हे सगळं अपयशाची भीती किंवा हे माझी वृत्तीच अशी, हे स्वतःलाच बोल लावणं, स्वतःलाच सॅबोटाज करणं, स्वतःलाच खेचणं म्हणतो आपण तसं, ह्या सगळ्या भावना आपल्या न्यूरॉन्स म्हणजे आपल्या नाड्या शिरांमध्ये जाऊन बसतात लिटरली. कारण की आपण श्वास घेतोय ते विचार करताना, बोलतोय, अन्न खातोय, सगळं करतोय. त्यामुळे आपल्या या सगळा प्राणवायू, या सगळ्या भावना आपल्या नाड्या शिरांपर्यंत आपल्या शरीरात पोहोचवतो. तर मग या शरीरातनं जेव्हा हे ब्लॉकेजेस रिलीज होतील, हे सगळं निघून जाईल, तेव्हाच तर आपल्या मनाला जे योग्य आहे, जे परफेक्ट आहे, जे करण्यासारखं आहे ते सुचेल. म्हणून मग आपण या शरीरातनंही ते रिलीज करायला हवं आणि त्यासाठी eft सारखं प्रोफाऊंड टेक्निक नाही. त्यामुळे eft जे आहे ते तुम्हाला इमिजिएट रिलीज देतं, कारण की हे सगळ्या चक्रांना अलाइंड असतं. आपण जिथे जिथे टॅप करतो मेरिडियन पॉइंट्समध्ये, तिथून तिथून ते रिलीज होतं. तर सुरू करूयात. आता आपण हा कराटे चॉप पॉइंट घेतलाय, याच्या चार पॉइंटनी टॅप करायचंय आणि माझ्या मागे म्हणायचंय, इवन दो जरीही मला माहिती आहे माझी वृत्ती आहे प्रोक्रास्टिनेट करण्याची, कामं चालढकल करण्याची, वेळेत पूर्ण न करण्याची, तरीही आज आत्ता या ठिकाणी मी स्वतःला या सगळ्या ब्लेम झोनमधनं रिलीज होण्याची निवड करते. मी या स्वतःला या सगळ्यातनं बाहेर पडण्यासाठी, या बाहेर पडण्याच्या वृत्तीसाठी निवड करते आणि मी या सगळ्यासाठी स्वतःला माफ करते. I forgive myself and I release myself. मी स्वतःला माफ करते आणि रिलीज होण्यासाठी परमिशन देते, परवानगी देते. अगेन एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Release, release and release, just release. Okay, आता आपण टॅप करणार आहोत ह्या दोन बोटांनी. आपला आयब्रोज जिथे सुरू होतात तिथे just tap with me. Negative thinking about that work, त्या कामाविषयीचं निगेटिव्ह थिंकिंग रिलीज. ज्या माणसावर माझं हे काम अवलंबून आहे असं मला वाटतं तिथे ब्लेम करणे रिलीज. माझ्याच बाबतीत असं का होतं, मीच अशी का आहे, रिलीज. ही सगळी अवघड कामं असल्यामुळे मी करत नाहीये, ह्यात पळवाटा, रिलीज. हे काम पूर्ण करणं माझ्या एकटीच्याने किंवा एकट्याच्याने होणार नाही, रिलीज. या कामासाठी मला भरपूर वेळ लागणार आहे, रिलीज.
हे काम पूर्ण करूनही मला पाहिजे तेवढा फायदा होणार नाहीये. रिलीज. या कामासाठी खूप वेळ जाणार आहे आणि ते केल्याने काहीही उप-, मला आउटपुट मिळणार नाहीये. रिलीज. माझा माइंडसेट कोणतंही काम वेळेत पूर्ण न करण्याचा. रिलीज. या कामानिमित्त किंवा या का-, प्रोक्रास्टिनेशनच्या वृत्तीसाठी मी मलाच स्वतःला लावलेले बोल, उणं जे स्वतःच्या मनात स्वतःलाच बोललेलं आहे. रिलीज. मी स्वतःवरच डाऊट घ्यायला लागलेली आहे, शंका घेत घ्यायला लागलेली आहे माझ्या पोटेन्शियल्सवर, माझ्या काम करण्याच्या, अ, अ, काय म्हणू आपण, काम करण्याच्या वृत्तीवर मी जे शंका घ्यायला लागली आहे. रिलीज. या सगळ्या प्रोक्रास्टिनेशन किंवा कामाच्या भीतीपोटी मी मनाला जो स्ट्रेस दिलाय, रिलीज. या सगळ्यामुळे माझी जी चिडचिड वाढत चाललेली आहे, रिलीज. आणि या सगळ्या प्रकारात जे महत्वाचं आहे ते सुचतही नाही, कसं करावं हा मार्गही दिसत नाही. रिलीज. इवन दो या सगळ्याचा ताण माझ्या मनावर, शरीरावर आणि माझ्या त्या त्या नात्यांवरही येतोय हेही मला कळतं. ह्या सगळ्या निगेटिव्ह व्हायब्रेशन्स मी त्या कामावर, मी त्या वस्तूवर, त्या गोष्टीवरही देतीये हेही मला कळतं, पण वळत नाही. ह्या माझ्या वृत्तीसहित मी स्वतःला या सगळ्या स्ट्रेसमधनं रिलीज होण्याची निवड करते, स्वतःला रिलीज करते आज, आत्ता, या क्षणी, आणि या ब्लेम झोनमधनं बाहेर पडून ऍक्टिव्ह झोनमध्ये जाण्याची परमिशन देते. आणि हे काम वेळेत पूर्ण झालेलं आहे असं अफर्मेशन मी स्वतःला दिवस रात्र देते. Yes, I promise to myself, हे काम वेळेत पूर्ण झालेलं आहे. हेच आणि हेच अफर्मेशन मी स्वतःला देईन. Take a deep breath, एक दीर्घ श्वास घेऊया आणि सावकाश सोडायचं. Release, release and release. Just rub your hands, absorb all the healing energy. आणि आता मला कमेंट्समध्ये सांगा, hooponopono केल्यानंतर किती कमी झालं होतं आणि आता E F T, emotionalfreedomtechnique केल्यानंतर किती कमी झालाय तो स्ट्रेस किंवा ते प्रोक्रास्टिनेशनचं आलेलं गिल्ट किंवा भीती कितीनी कमी झाली आहे. दहा पॉईंट होते तर नऊ, नऊ पॉईंट होते तर किती, दोन, एक, चार कितीवर आलंय तुमचं ते कमेंट्समध्ये मला सांगा. आणि हे जे आहे ह्या माइंडसेट करून घेतलेला असतो आपण आणि तो माइंडसेट केल्यानंतर आपण स्वतःलाच दोष द्यायला सुरुवात करतो की माझं असंच आहे, मी कधीच कुठलं काम वेळेत करत नाही, मला मोटिवेशन मिळत नाही, मी कन्सिस्टंट राहू शकत नाही, ह्या आणि अनेक गोष्टी तुम्ही मनातल्या बोलत, बोलत असाल. येस ऑर नो मला कमेंट्समध्ये सांगा. येस ऑर नो, हो किंवा नाही, म्हणजे मला कळेल की तुमच्याही मनात जे आहे ते मी एक्झॅक्टली इथे रिलीज केलेलं आहे. तर जेव्हा जेव्हा तुम्हाला असं मनात येईल की माझं हे चालढकल करण्याची वृत्ती परत परत यायला लागली, उगाचच मी प्रोक्रास्टिनेट करते, उगाचच कामं पेंडिंग ठेवते, हे जेव्हा जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा तेव्हा हा व्हिडिओ कायमस्वरूपी युट्यूबवर राहणार आहे.
तेव्हा तेव्हा हा व्हिडिओ बघून तुम्ही hooponopono आणि eft करू शकता. इमिजिएटली रिलीज होईल तुम्हाला, मन शांत होईल आणि मनाचा फोकस ज्या योग्य ठिकाणी जायला पाहिजे, कामाच्या प्रॉडक्टिव्हिटीवर किंवा काम करण्याच्या बाबतचा जो उपाय म्हणतो ना आपण, की एक सिक्वेन्स सुचायला तर पाहिजे, त्या गोष्टीवर मनाचा फोकस इमिजिएटली जाईल. कारण की मन शांत होतं या सगळ्यांनी. या सगळ्या निगेटिव्ह इमोशन्स अशा रिलीज होतात, जसं की आत्ता तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगताय चार पॉईंटनी रिलीज झालं, सहा पॉईंटनी रिलीज झालं, तसं. सो प्रॉमिस मी की तुम्ही ही प्रॅक्टिस नक्की कराल आणि ही निगेटिव्ह इमोशन, हे निगेटिव्ह माइंडसेट मनातनं नक्की काढून टाकाल. सो ऑल the best तुमच्या त्या कामासाठी. तुमचं ते काम वेळेत पूर्ण झालेलं आहे, तथास्तु. या नोटवर आजचा व्हिडिओ आपण बंद करतोय. म्हणजे आज आज मी निरोप घेतेय तुमच्याकडनं. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताच्या आत्ता लाईकचं बटन दाबा, सबस्क्राईब करा, कारण की एवढा इझिली ह्या अशा वृत्ती, ह्या अशा निगेटिव्ह इमोशन्स रिलीज होतात इथे येऊन. त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेअर अशांना करा, असे तीन मित्र किंवा मैत्रिणी की जे सतत चालढकल करतात, वेळेवर करत नाही आणि मग आयत्या वेळी स्ट्रेस घेतात. अशा कोणालाही हे शेअर करा, म्हणजे त्यांनाही रिलीफ मिळेल, रिलीज होईल, त्यांचंही मन शांत होईल. So thank you so much. Next व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्हाला जर का hooponopono आणि E F T free sessions attend करायचे असतील की जिथे इमिजिएट सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये रिलीफ होतं, रिलीज होतं आणि mindprograming पण होतं, तर त्यासाठी तुम्हाला करायचं हे आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप लिंक आहे. त्या लिंक थ्रू तुम्ही ग्रुपमध्ये या. ग्रुपमध्ये आल्यानंतर लेटेस्ट फ्री सेशन्स जेव्हा असतील ते तुम्हाला लाईव्ह अटेंड करता येतील. आणि समजा तुम्हाला लाईव्ह करायला वेळ नसेल तर रेकॉर्डिंगही अवेलेबल असतं, तुम्हाला तेही बघता येईल. त्यामुळे तुम्हाला तुमच्या टाइम आणि तुमचं जेव्हा वेळ आहे तेव्हा तुम्हाला रिलीज होता येईल. रिलीज करणं आणि माइंडसेट बदलणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक थ्रू ग्रुपमध्ये या. Welcome to the community, welcome to the healing zone आणि मग तुम्हाला ती जर्नी सुरू करता येईल. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.